नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती तिरुपती सुपरफास्ट एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक 15 मे 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12766, अमरावती ते तिरुपती सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी सकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिरुपती ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 23 तास आणि 40 मिनिट लागतात. आठवड्यातून 2 दिवस सोमवार आणि गुरुवार रोजी ही ट्रेन धावते आणि एकूण 24 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. 1306 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. अमरावती ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे AMI आणि तिरुपती ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे TPTY. ह्या रेल्वेला जनरल, 3A, 2A, SL आणि SLRD ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 7 वाजता सकाळी बडनेरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 7 वाजून 2 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 9 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 10 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनटं थांबते आणि 8 वाजून 20 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 88 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
9 वाजून 14 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वाशिम ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि 9 वाजून 15 मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 169 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 49 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे हिंगोली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि 9 वाजून 50 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 217 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 10 वाजून 39 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बसमत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि 10 वाजून 40 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 275 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पूर्णा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 20 मिनटं ही गाडी थांबते आणि 11 वाजून 50 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 297 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 20 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे हुजूर साहेब नांदेड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून 12 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 327 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 3 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे मुदखेड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 1 वाजून 5 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 350 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 1 वाजून 39 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे धर्माबाद ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 40 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 399 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 18 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे निजामाबाद जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 2 वाजून 20 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 438 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 3 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कामारेड्डी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि 3 वाजून 5 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 490 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
5 वाजून 20 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे काचेगुडा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनटं ही गाडी थांबते आणि 5 वाजून 30 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 603 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 18 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे महबूबनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 7 वाजून 20 मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 709 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 8 वाजून 14 मिनिटांनी रात्री ही रेल्वे गदवाल जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि 8 वाजून 15 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 784 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 28 मिनिटांनी रात्री कर्नूल सिटी या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 9 वाजून 30 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 838 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 10 वाजून 48 मिनिटांनी रात्री डोन जंक्शन या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 10 वाजून 50 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 892 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 28 मिनिटांनी रात्री ही रेल्वे अनंतपूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि 12 वाजून 30 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1003 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 18 मिनिटांनी रात्री ही रेल्वे धर्मवरम जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 1 वाजून 20 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1036 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 18 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कादिरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि 2 वाजून 20 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1104 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
3 वाजून 18 मिनिटांनी रात्री ही रेल्वे मदनपल्ली रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा रात्री 3 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1181 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 8 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे पायलर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 4 वाजून 10 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1223 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 48 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे पाकला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 4 वाजून 50 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1264 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 25 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे तिरुपती या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 1306 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.